ही अशी मस्त छान टम्म फुगलेली त्याचबरोबर मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची त्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. पुरण पातळ होऊ नये त्याचबरोबर पोळी फुटू नये यासाठी सुद्धा काही टिप्स दिलेल्या आहेत, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तसेच होळी विशेष संपूर्ण पुरणपोळी थाळीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही जर अजून व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 कप चणा डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालून डाळ अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची आहे. डाळ भिजत घातल्यामुळे डाळ पटकन शिजते, त्याचबरोबर ती मऊ शिजते, त्यामुळे तुम्ही अर्धा तास तरी डाळ भिजत घाला. तर अर्ध्या तासानंतर आता आपण डाळ शिजवून घेऊया. त्यासाठी डाळ कुकरमध्ये काढून घेतलेली आहे आणि जेवढी डाळ आपण घेतलेली होती त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे 1 कप डाळीसाठी आपल्याला 2 कप पाणी घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा तेल आणि थोडीशी हळद घालूया. आता डाळ आपल्याला 5 ते 6 शिट्या येईपर्यंत छान मऊ शिजवून घ्यायची आहे. यानंतर आपण कणिक मळून घेऊया. एका परातीमध्ये कणिक घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ आणि एक मोठा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे गोळा झाला पाहिजे एवढं तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर कणिकचा गोळा बनवून झाल्यानंतर यामध्ये परत एक मोठा चमचा तेल घालूया आणि आपल्याला कणिक 5 मिनिटासाठी अशा प्रकारे मळवून घ्यायची आहे. मध्ये तुम्ही थोडंसं तेल अजून घेऊ शकतात. तर अशा प्रकारे 5 मिनिटासाठी तरी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि कमीत कमी अर्ध्या तासासाठी ही कणिक अशीच ठेवायची आहे. तर आता डाळसुद्धा शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता डाळ अगदी छान मऊ शिजलेली आहे. तर एक गाळणी घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला डाळ पूर्ण काढून घ्यायची आहे, जेणेकरून ह्यातील सर्व पाणी निघून जाईल. डाळीमध्ये पाणी राहिलं तर पुरण पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पाणी आधीच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जेवढी डाळ आपण घेतलेली होती तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे 1 कप डाळीसाठी 1 कप गूळ इथे घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे मोठ्या आकाराचा चमचा घ्यायचा आहे आणि गूळ आणि डाळ आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करताना आपल्याला ती अशा प्रकारे घोटूनसुद्धा घ्यायची आहे. अशा प्रकारे डाळ आणि गूळ मिक्स करताना घोटल्यामुळे पुरण वाटायला अगदी सोपं जातं आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये पुरण वाटून होतं. आपण अर्धा तास डाळ भिजत ठेवलेली होती, त्यामुळे ती अगदी छान मऊ शिजलेली आहे आणि मऊ शिजल्यामुळे आपल्याला ती घोटायला अगदी सोपी जाते, अगदी पटकन घोटून होते. तुम्हाला जर चमच्याने डाळ घोटता येत नसेल तर तुम्ही रवीने सुद्धा डाळ घोटून घेऊ शकतात, अगदी छान बारीक होते. घोटून झाल्यानंतर पुरण आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पुरण घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे.
जर पुरण पातळ झालं तर ते गॅसवर ठेवून त्याला घट्ट होईपर्यंत परतत राहायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे पुरणामध्ये चमचा ठेवून बघायचा. चमचा जर आडवा पडला नाही तर याचा अर्थ पुरण मस्त घट्ट शिजलेलं आहे. त्यानंतर पुरण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आपण आधीच डाळ घोटून घेतल्यामुळे पुरण अगदी पटकन वाटून होतं. तर आता इथे पुरण वाटून तयार आहे. तुम्ही अशा प्रकारे जर आधीच डाळ घोटून घेतली तर अगदी कमीत कमी मेहनतीमध्ये त्याचबरोबर कमीत कमी वेळामध्ये पुरण वाटून तयार होतं. त्यानंतर यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि तुम्ही बघू शकतात पुरण किती छान घट्ट झालेलं आहे, अजिबात पातळ झालेलं नाही आहे. आणि याचं तुम्ही बघू शकतात मस्त गोळासुद्धा बनतो आहे. तर अशा प्रकारे घट्ट पुरण बनलं तर पोळ्यासुद्धा खूप छान येतात. आणि जर तुमचं थोडं पातळ झालं असेल तर तुम्ही ते थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. तर आता कणिक आपली छान मुरलेली आहे. याला एकदा तेलाचा हात लावून घेऊन आपण हे मळून घेऊया. तुम्ही बघू शकतात कणिक किती छान लवचिक झालेली आहे. त्यानंतर कणकेचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. तर उजव्या हाताच्या बोटांनी त्याला प्रेस करायचा आहे आणि अशा प्रकारे वाटीचा आकार त्याला द्यायचा आहे, जेणेकरून पोळीमध्ये पुरण छान भरल्या जाईल आणि ती फुटणारसुद्धा नाही. तुम्ही बघू शकतात मी पुरणाचा गोळासुद्धा खूप मोठा घेतलेला आहे आणि एवढा मोठा पुरणाचा गोळा घेऊनसुद्धा पोळी अजिबात फुटत नाही. कणकेला आपण छान तेल लावून मळून घेतल्यामुळे कणिक मस्त लवचिक आणि मऊ होते. त्यामुळे आपल्याला यामध्ये पुरणसुद्धा अगदी मस्त पटकन भरता येतं. त्याचबरोबर पोळीसुद्धा अजिबात फाटत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जे जॉईंट्स आहेत ते आपल्याला अशा प्रकारे बंद करून घ्यायचे आहेत. गोळा आपल्याला थोडासा प्रेस करायचा आहे आणि त्याला पिठामध्ये बुडवायचा आहे. त्यानंतर तो पोळपाटावर ठेवून आपल्याला त्याला हाताने थोडासा पसरवून घ्यायचा आहे. तर असं केल्याने काय होतं, पुरण अगदी मस्त सर्व बाजूला समान पसरलं जातं, त्यामुळे पोळी अजिबात फाटत नाही. त्याचबरोबर ती अगदी व्यवस्थित लाटता येते. त्यानंतर गोळा प्रेस करून झाल्यानंतर खाली पोळपाटावर थोडंसं पीठ टाकायचं आहे आणि त्यावर आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी आपल्याला अगदी काठानेच लाटून घ्यायची आहे. पोळी जर आपल्याला उचलता येत नसेल तर तुम्ही पोळपाट फिरवूनसुद्धा पोळी लाटून घेऊ शकतात. परंतु पोळी लाटताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पोळी फक्त काठानेच लाटायची आहे. तुम्ही बघू शकतात मी व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे पोळी लाटते त्याच प्रकारे तुम्हाला पोळी लाटून घ्यायची आहे. आणि हे बघा अगदी पातळ पोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा आपल्याला छान गरम होऊ द्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला पोळी शेकून घ्यायची आहे.
तर तव्यावर पोळी टाकल्यानंतर साधारण अर्ध्या मिनिटाने पोळी आपल्याला परतवून घ्यायची आहे. पोळी आपल्याला अगदी मोठ्या आचेवरच शेकायची आहे. कमी आचेवर पोळी शेकली तर ती फुगणार नाही, त्यामुळे आपल्याला मोठ्या आचेवर पोळी शेकून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकतात पोळी किती छान फुगलेली आहे. एकदा पोळी आता परत पलटवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात किती मस्त छान टम्म फुगलेली पोळी तयार होते. आता यावर आपण थोडंसं तूप घालून घेऊया आणि मस्त गुबगुबीत अशी पुरणपोळी बनवून तयार आहे. तुम्ही जर कणिक मळतानाच्या टिप्स त्याचबरोबर पुरण शिजवतानाच्या टिप्स जर लक्षात ठेवल्या तर तुमची पोळी कधीच बिघडणार नाही आणि त्याचबरोबर फाटणारसुद्धा नाही. अगदी मस्त मऊ लुसलुशीत त्याचबरोबर टम्म फुगलेली पुरणपोळी तयार होते. तर या होळीला तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मस्त टम्म फुगलेली पुरणपोळी नक्की बनवून बघा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर असेच नवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.